नमस्कार, हर हर महादेव. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये भीमा शंकर, तुम्ही नाव ऐकलं असेल आणि ही हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, ते म्हणजे भीमा शंकर. भीमा शंकर कोण ओळखत नाही बरं? बरेच लोक भीमाशंकरच्या दर्शनासाठीही जातात. आणि भीमाशंकरची काय कथा आहे, हे दोन कथा आहेत, त्यातील एक कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. जी कथा ऐकेल, अगदी मनापासून ऐकेल, त्याचं दुःख, संकट, कष्ट भगवान शिव भोलेनाथ लवकरात लवकर दूर करेल. त्यामुळे तुम्ही ही कथा आवर्जून वेळात वेळ काढून किमान पाच मिनटं तरी ऐका. ही कथा आपली भोले भोलेनाथांना समर्पित आहे. त्यामुळे भीमा शंकर विषयी आपण ही कथा जाणून घेणार आहोत. भीमा शंकर हे नाव का पडलं असेल आणि नक्की महादेवामध्ये कोणासोबत युद्ध झालं, कोण होता राक्षस, ही काय संपूर्ण कथा काय आहे, ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर जाणून घेऊया. चला तर आपण आजच्या कथेला सुरुवात करूयात. पौराणिक कथेनुसार भीम नावाचा राक्षस हा हा कुंभकर्ण आणि कर्कटीचा मुलगा होता. बघा, एके दिवशी सह्याद्री पर्वतावर कुंभकर्णाची करवट कर्कटी नावाच्या राक्षिणीसोबत भेट होते आणि कुंभकर्ण हा रावणाचा भाऊ असतो. कुंभकर्ण आणि कर्कटी एकमेकांसोबत लग्नसुद्धा करतात. कुंभकर्ण लंकेत निघून जातो, पण कर्कटी मात्र सह्याद्री पर्वतावरच राहते. काही दिवसांनी कर्कटी आहे ती भीम नावाच्या मुलाला जन्म देते आणि भीमानं भीमाच्या जन्मानंतर काही दिवसातच प्रभू श्रीराम लंकेत कुंभकर्णाचा वध करतात. ही गोष्ट कर्कटीला कळल्यानं कळाल्यानंतर ती आपल्या मुलाला सर्व देवदेवतांपासून दूर ठेवते. मात्र जो कर्कटीचा पुत्र भीम आहे त्या भीमाला ती आपल्या वडिलांबद्दल काहीही माहिती देत नाही. कर्कटी भीमाला आपल्या वडिलांची माहिती लपवून ठेवते, वडिलांबद्दल काहीही माहिती देत नाही. पण मोठे झाल्यावरती एक दिवस भीमाने आपल्या आईला वडिलांबद्दल माहिती विचारली. त्यावर कर्कटीने भीमाला त्याच्या वडिलांबद्दल म्हणजेच कुंभकर्णाबद्दल सांगितले आणि श्रीरामाने त्यांचा वध केल्याचे देखील सांगितले. आपल्या पतीच्या मृत्यूनंतर कर्कटी तिच्या आई वडिलांसोबत राहू लागली.
एक दिवशी त्यांनी अगस्त्य मुनींच्या शिष्याची शिकार करण्याचा प्रयत्न केला, तर त्या शिष्याने कर्कटीच्या आईवडिलांचे प्राण घेतले. तेव्हापासून कर्कटी आपल्या मुलाला भीमला घेऊन एकटी राहू लागली आणि वडिलांचे आणि जवळच्या व्यक्तींच्या मृत्यूचे मृत्यूचे कारण कळायला कळाल्यावरती भीमाने विष्णू आणि सर्व देवदेवतांचा बदला घेण्याचे ठरविले. त्यानंतर भीमाने एक हजार वर्ष ब्रह्माजींची तपश्चर्या केली. भीमाने ब्रह्माची तपश्चर्या चालू केली आणि त्याची तपश्चर्या पाहून ब्रह्मा भीमाला प्रसन्न झाले आणि ब्रह्मा भीमाला बोलले की विचार, तुला काय वरदान हवे आहे, तुझी मागणी माग. त्यावेळेस भीमाने ब्रह्माला एकच वरदान मागितले की मला शक्तिशाली होण्याचे वरदान द्या. तर वरदान ब्रह्माने भीमाला शक्तिशाली वरदान दिले आणि वरदान मिळाल्यानंतरनं भीम सर्व देवदेवतांना त्रास देऊ लागला. त्यानंतर भीमाने पृथ्वीवर अगदी धुमाकूळ घातला. धुमाकूळ घालायला सुरुवात केली. प्रत्येक देवी देवतांना त्रास देण्यास सुरुवात केली. भीमाने सर्वप्रथम कामरूप देशाचा जो राजा होता सुदक्षिणाच्या राज्यावर हल्ला केला आणि राजाला कारागृहात बंद केले. राजा सुदक्षिणा भीमाने ज्या सुदक्षिण राजाला बंद केले तो राजासुद्धा शंकर महादेवाचा फार मोठा भक्त होता. राजा सुदक्षिणा कारागृहामध्येच शिवलिंग स्थापन करून शंकराची आराधना करू लागला. जेव्हा भीमाला ही गोष्ट कळाली तेव्हा की राजा सुदक्षिणा कारागृहातसुद्धा शंकर महादेवाची पूजा भक्ती अर्चना करत आहे, पूजा करत आहे हे समजताच भीम भीमा तिथे येऊन आला आणि तलवारीने शिवलिंग नष्ट करू लागला. त्याने शिवलिंग जसे नष्ट करायला तलवार मारली तेव्हा त्या शिवलिंगामधून साक्षात भगवान शंकर अवतरले. राक्षस भीम आणि भगवान शंकर यांच्यामध्ये तिथेच युद्ध सुरू झाले आणि शंकरांनी भीमाचा त्या ठिकाणी युद्धामध्ये त्याचा वध केला. त्यानंतर सर्व देवदेवतांनी भगवान शंकराला शिवलिंग स्थापन केलेल्या ठिकाणी राहण्याचा आग्रह केला. राजा सुदक्षिणा याने जिथे शिवलिंग स्थापन केले होते, शिवलिंग स्थापन करून जो तो कारागृहामध्ये रोजची त्याची पूजा करायचा त्या ठिकाणी सर्व देवदेवतांनी महादेवाला त्या ठिकाणी राहण्याचा आग्रह केला आणि त्या ठिकाणी शंकर महादेव महादेवाने भीम नावाच्या राक्षसाचा वध केल्यामुळे या ठिकाणाला भीमाशंकर असे नाव पडले आहे. तर अशी काही कथा होती भीमाशंकर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असे भीमाशंकर यांची ही कथा होती. जी काही कथा मला माहीत होती ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे जे मी कार्य केले आहे, तर काही चुकलं असेल तर क्षमा असावी. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि ही कथा तुम्हाला अगोदर माहिती होती का तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही आनंदी राहा आणि भगवान भोलेनाथ शंकर तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करोच हीच भगवान चरणी शिवाच्या चरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा भगवान शिवांच्या चरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. हर हर महादेव.